नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा व्हिडिओ थोडा खास आहे, कारण आजच्या व्हिडिओत मी आमच्या मडिलगे गावातील आरती घेणे या प्रथेची थोडीशी माहिती सांगणार आहे, दाखवणार पण आहे. तर आमचं मडिलगे गाव आजरा तालुक्यातील आहे. कोकणाला आणि देशावर म्हणजेच महाराष्ट्राच्या पश्चिम आणि पूर्वेकडील प्रदेशाला लागून आहे, म्हणूनच या भागाला घाटी म्हणतात. त्यामुळे बऱ्याच प्रथा सगळ्याच गावात एकसारख्या नाहीत, त्या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. त्यातीलच एक प्रथा म्हणजे आरती घेणे. त्याचा अपभ्रंश होऊन गावात आता आरत घेणे असं म्हणतात. दसरा, दिवाळी, पाडवा, गुढीपाडवा तसेच माहीला म्हणजे यात्रेला वगैरे आरती घेतली जाते. आणि आरत गुरुवानेच घ्यायची असते आणि आम्ही गुरु आहोत, तर माझे सासरे बऱ्याच वर्षापासून आरत घेतात. आता मी म्हटलं की प्रत्येक गावामध्ये वेगळी प्रथा आहे, ही सेम अशी नाहीये. माझं गाव पण म्हणजे माझं माहेर पण आजरा तालुक्यातीलच आहे, पण आमच्या माझ्या माहेरी अशी आरत घेण्याची प्रथा नाहीये. जसे बारा बलुतेदार प्रत्येक गावात असतात, कारण ते गावाचं प्रतिनिधित्व करतात. ते म्हणजे पाटील, डोंगरे, निंगरे, न्हावी म्हणजे शिंदे, सुतार, परीट, गुरव असे अजून मिळून बारा मानकरी आज आज देवळात हजर आहेत. आणि मी जी ही आरत म्हणते ती कणकेमध्ये कापडाची वात केली आहे आणि हे कणिक पाटलाकडून तर कापड परिटाकडून व तेल कुंभाराकडून दिले जाते. शंकरलिंगाचं म्हणजेच महादेवाचं मंदिर कसं छान सजवले बघा आज, आणि सगळ्यांची लगबग चालू आहे आरतीसाठी. तर तसंच देवळातून नऊ दिवस वाती पण लावल्या जातात. ही देवाची पालखी आहे. यात गावातील लोक घरातील देवाजवळ किंवा कुंभाला आपण घट म्हणतो, ज्या फुलांच्या माळा नऊ दिवस घाल त्या यामध्ये आणून ठेवतात. त्यानंतर पालखीतून गावाच्या पश्चिमेला रामलिंगाचं मंदिर आणि ओढा आहे, तिथे नेऊन ओढ्यात सोडतात. आणि ही बघा देवळात कशी छान छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर देवाची आरती सुरू झाली, त्याला जोड मिळाली ढोल ताशाची. त्यामुळे देवळातील वातावरण कसे भारावून टाकणारे होते, भक्तिमय झाले होते. आरतीला तेल घालून वात पेटवली आणि आरती झाल्यावर पारंपरिक पद्धतीने गाराणे घातले. तुम्ही पण ऐका.
सभेला निघालेले आहे. तर देवानो दशाची पटी पटी आली माऊली मुकुंद तुगले सर्व सर्व देवाचा हात उडू पाहिजे. इतक्या काय असेल पारशी मंत्र आहे, वही मंत्र आहे, मशा मशा मंत्र आहे, चाप तुटी मंत्र आहे, ताडी तुडी मंत्र आहे, ताडी करते दाडा पडाया अक्षरा तप्त आली मार दूर करावे चांगले बोलावं.
त्यानंतर लगेचच मानकऱ्यांच्या हातून तांदूळ सोडून आरती उचलली. हे आहेत माझे मामा म्हणजेच माझे सासरे. वयाची पंचाहत्तरी उलटली तरी त्याच उत्साहाने ही आरत घेतात प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला. आता ही आरत गावातील जी देवळं आहेत ती म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, मारुती, मरगुबाई, गणपती आणि भावेश्वरी या देवांना घेऊन जायची आणि त्यानंतर शंकरलिंगाला पाच फेऱ्या मारून परत देवळात ती नेली जाते.
आणि परत मग देवळात मानकरांच्या हातून खाली ठेवून दुधाने ती भिजवली जाते. आता ही पालखी रामलिंगाला भेटून तिथल्या ओढ्यात कुंभ सोडून परत निर्माल्य सोडून धुवून देवळात परत आणली जाते सीमोल्लंघनासाठी. आणि ही प्रथा वर्षानुवर्षे आमच्या गावात चालू आहे आणि अशीच चालू ठेवायची जबाबदारी पुढच्या पिढीवर आहे, नाही का? या व्हिडिओत मी जी काही माहिती दिली त्यामध्ये काही चुकलं असेल तर कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.